बेकारी से भूखमरी से बेकारी से भूखमरी से देश को लड़ना पड़ेगा और बेकारी का भूखमरी का फैसला करना पड़ेगा. ए वामन कर्डक म्हणतात कि बेकारी से भूखमरी से देश को लड़ना पड़ेगा, बेकारी का भूखमरी का फैसला करना पड़ेगा. खेत के हो मिल के मजदूरों को. अरे एकोणीसशे नव्वदचा वामन कर्डक सादर करतोय. बेकारी से भूखमरी से देश को लड़ना पड़ेगा और बेकारी का भूखमरी का फैसला करना पड़ेगा. खेत के हो मिल के मजदूरों को जान गवा के बेकफन शमशान में सोना पड़ेगा.
जान गवा के शमशान में सोना पड़ेगा, सोना पड़ेगा.
बेकफन और थोड़ी कभिन्न काळी ही रात होत आहे. आ, सर जी, थोडी कभिन्न काळी ही रात होत आहे, ही तर पराभवाची सुरुवात होत आहे. काळीज कापणारी ती दूर दूर आहे, थोडासा तुझ्यावर आघात होत आहे. मग मरणात राहणाऱ्या मरणात राहणाऱ्या माझ्या गरीब देशात आता तुझे रूपांतर सरणात होत आहे.
क्या बात है.
अरे इकडे तसेच तिकडे ही जात जात आहे. वामन उभ्या जगाचा हा घात होत आहे.
वामन उभ्या जगाचा हा घात होत आहे, घात होत.
माझे गुरुजी, माझे मामा प्रतापसिंहजी लिहितात, अरे या भारताचा भोंगळा व्यवहार पाहिला, अरे भारताचा भोंगळा व्यवहार पाहिला, मग चोरा घरी मी सदा बहार पाहिला, त्या गरीबाचा फाटका संसार पाहिला रे दादा, खरा बोलणारा तडी पार पाहिला. आणि वामन दादा लिहितात, अ सांगा मला बिर्ला बाटा टाटा कुठाय हो, मग सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठाय हो. यावर प्रतापसिंग आणखी एक प्रहार करतात, शब्द बदलून, कविता चोरून नाही, कविता आमचे कविता चोर इतके झाले रे. वामन प्रतापसिंग ते त्याला काय खदानच वाटली, त्याचं गाणं त्याच्या खाली त्याचं नाव टाकते, लाईनीच्या लाईनी चोरते. अरे कविता आली पाहिजे माणसाला. मी एक कविता लिहिली, प्रतापसिंगांना ऐकवली. कविते तुझ्यासाठी लिहितो मी कविता, कविते तुझ्यासाठी लिहितो मी कविता, जरणीतली शाई रिझवितो रिझविता, कविते तुझ्यासाठी लिहितो कविता. म्हणे बापा तुम्ही तर कवी झाले. म्हणलं आम्ही कवी नाही, तुम्हीच कवी. भैया गोर गरीबा थारा द्या, अरे या गोर गरीबा. भाई जय भीम. हा माझा मोठा भाऊ आला आता. आता गाणं म्हणायला पावरही वाढली आणि प्राध्यापक किशोर वाघ परसला तर आणखी पावर वाढली. चलो जवानी आ गई. अरे गोर गरीबा थारा द्या, थांब रे हो. गोर गरीबा थारा द्या, पोटापुरता चारा द्या, या गोर गरीबा थारा द्या, पोटापुरता चारा द्या, अरे मग अखंड देशाच्या विकासाचा नारा द्या.
गरीबा थारा द्या, गरीबा थारा द्या, पोटापुरता चारा द्या, गरीबा थारा द्या, पोटापुरता चारा द्या,
गरीबा थारा द्या,
गरीबा थारा द्या,
गरीबा थारा द्या, मग अखंड देशाच्या, मग अखंड देशाच्या विश्वगुरु भारत देश होईल असं कोणाचं म्हणणं आहे. मी कोणाचं नाव घेत नसतो, मी प्रत्येक संघ शिष्य आहो. एक बांधतो मार देंगे आज. अरे गोर गरीबा थारा द्या, मग पोटापुरता चारा द्या, अरे मग अखंड देशाच्या विकासाचा नारा द्या.
गोरगरीबा थारा द्या, पोटापुरता चारा द्या, गोरगरीबा थारा द्या, पोटापुरता चारा द्या.
हा, आमच्या वानखडे परिवाराकडून आमचे वानखडे सरांनी शंभर रुपयाची भेट दिली. गाणं आवडलं प्रताप सिंगाचं, त्याबद्दल आभारी आहोत. मी चिल्लर गाणे गात नसतो. तुझे घागर नळाला लाव, ते मला आलिंबी लागली, इन मारली मिठी तिनं मारली झिटी, ते नसते आपलं.
हे गाणं शोधण्यासाठी हे गाणं शोधण्यासाठी जवळपास दोन वर्षापासून मी गाण्याच्या मागे होतो आणि ते अमोल वागणे
हा, भरत मोर सरांनी सुद्धा शंभर रुपयाची भेट दिली, आभारी हो.
अमोल वागणे ते शोधून दिलं, त्याबद्दल त्याचं सुद्धा अभिनंदन.
हा, माझे मोठे दादा अशांतभाई वानखडे, महाराष्ट्रात निळं वादळ एक निळं वादळ आहे. आज एक पिवळंही वादळ त्याच्यासमोर जाते आहे आणि माझा दादा माझं गाणं ऐकतोय, आभारी होत, धन्यवाद. हा, रमेशजी सपकाळे यांनी सुद्धा भेट दिली, आभारी आहोत. हा, ऋषिकेशजी यांनी सुद्धा भेट दिली, आभारी आहोत. अरे गोर गरीबा थारा द्या, पोटापुरता चारा द्या, मग अखंड देशाच्या विकासाचा नारा.
गोरगरीबा थारा द्या, पोटापुरता चारा द्या, गोरगरीबा थारा द्या, पोटापुरता चारा द्या.
लेकिन हम लोग तो प्रताप सिंह जी लिखते हैं, अरे सो जाते हैं फुटपाथ पे, सो जाते हैं फुटपाथ पे अखबार बिछाकर, सो जाते हैं फुटपाथ पे अखबार बिछाकर, मजदूर कभी नींद की गोली नहीं लेते. यूपीतून भैया इथे मुंबईला येतो,
भैया मुंबईला येतो, युपीतून भैया मुंबईला येतो.
पोटासाठी मरू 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 तो ओझी वाहतो, मद्रासी अण्णा गाणं दुःखाचं गातो,
मद्रासी अण्णा गाणं दुःखाचं गातो, मद्रासी अण्णा गाणं दुःखाचं गातो.
आसऱ्याची जागा, आसऱ्याची जागा तोही खाडीत पाहत.
वा वा,
माझे बंधू अडागळे सर या जयंती समितीत आमचे गुरुजीच आहे बाबा, तुम्ही आमचे लायले बुद्ध भगवान, नो प्रॉब्लेम.
आजही वास्तव.
मद्रासी अण्णा गाणं आसऱ्याची जागा, आसऱ्याची जागा तोही खाडीत पाहतो, मग त्यालाही निवारा द्या, अरे त्यालाही निवारा द्या, पोटापुरता चारा द्या, मग अखंड देशाच्या, अरे मग अखंड देशाच्या विकासाचा नारा द्या.
त्यालाही
गोरगरीबांचा राजा, पोटापुरता चारा द्या, गोरगरीबांचा राजा, पोटापुरता चारा द्या.
माझा लहान भाऊ प्रकाश वानखडे, प्रकाशदीप प्रताप सिंगासोबत राहिलो, त्याच्याच गाण्यानं मोठं झालो, त्याचंच गाणं आम्हाला जगवते. प्रकाशदीप विदेशातून जाऊन आला प्रताप सिंगामुळे. आज प्रताप सिंगाने एवढे मोठे कलावंत. किती कारखाने टाटा बिर्लाचे सांग,
किती कारखाने टाटा बिर्लाचे सांग, किती कारखाने टाटा बिर्लाचे सांग.
सुटले का प्रश्न इथले पोटाचे सांग,
सुटले का प्रश्न इथले पोटाचे सांग, सुटले का प्रश्न इथले पोटाचे सांग.
कुठे पाणी खडखडते रे पाटाचे सांग, रान कसे जळते इथल्या घाटाचे सांग.
रान कसे जळते इथल्या घाटाचे सांग, रान कसे जळते इथल्या घाटाचे सांग.
एक असला शेरा द्या, ती सही शिक्का सही पाहिजे रे.
हा.
एक असला शेरा द्या, पोटापुरता चारा द्या, मग अखंड मग अखंड देशाच्या विकासाचा नारा.
गोरगरीबा थारा द्या, पोटापुरता चारा द्या, गोरगरीबा थारा द्या, पोटापुरता चारा द्या.
या ठिकाणी कलावंत मंडळी बरीच आहे. गाण्यातले दोन अंतरे गायब करतो. शेवट प्रतापसिंगजी काय म्हणतात? आठवा रे तुम्ही भीमरायाची वाणी,
आठवा रे तुम्ही भीमरायाची वाणी, आठवा रे तुम्ही भीमरायाची वाणी.
भारतीय आर्थिक धोरण, देशाचं राष्ट्रीयकरण, जमिनीचं वाटप झालं पाहिजे, ते गोरगरिबात वाटल्या गेलं पाहिजे असं बाबासाहेबांचं मत होतं. आठवा रे तुम्ही भीमरायाची वाणी,
आठवा रे तुम्ही भीमरायाची वाणी, भीमरायाची वाणी.
महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी गायक आमचे कुणालदादा वराडे प्रतापसिंगाच्या जयंतीसाठी आले आणि मी तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे. तुम्ही आमच्या कार्यक्रमाला साथ देता, आम्हाला एक बळ मिळते. आठवा रे तुम्ही भीमरायाची वाणी,
आठवा रे तुम्ही भीमरायाची वाणी, आठवा रे तुम्ही भीमरायाची वाणी.
वाटा गोर गरिबामधी, वाटा गोर गरिबामधी साऱ्या जमिनी. प्रताप सिंग सांगेल उद्या गाऊन गाणी, एक असला सहारा द्या, पोटापुरता चारा द्या, मग अखंड देशाच्या विकासाचा नारा.
गोरगरीबाचा राजा, पोटापुरता चारा द्या, गोरगरीबाचा राजा, पोटापुरता चारा द्या, गोरगरीबाचा राजा, पोटापुरता चारा द्या.